<laughs> हाय.
बहुत दिनों के बाद वीडियो निकल रहा है आपका. किधर थे आप? हाँ, किधर थे?
घूम गए थे.
वांटेड, मोस्ट वांटेड थे यार, सिर्फ वांटेड थे वो. एक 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 तो क्या, एक तो वो क्या बोलते हैं उसको, ट्रैक आया उधर गायब हो गया सैमसंग.
सर करना नहीं हो सर, ए हम आते हो.
फिर किधर आता है?
ये,
सैमसंग आता है, सुभाष होना चाहिए
हाँ हाँ, वो तो है,
<laughs>
और
ये सही बात बोले.
और सुभाष नहीं आ रहा, ऐसा हो रहा.
ऐसा हो रहा है.
हाँ.
हाँ, ऐसा क्यों कर रहे हैं आप?
खरं सच.
उनके ऊपर अन्याय कर रहे थे आप?
नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं सर, अभी लगाए थे उन्होंने मेरे को.
तो फिर क्या फिर क्या करेंगे बोलो?
फिर बोले कहाँ तो फिरने जाएंगे दूर, बोले मेरे को ना.
एक काम करेंगे, एक घंटा डेढ़ घंटा साथ बैठेंगे आज,
किधर?
ऐसाच गप्पा टप्पा मारते है ना?
चलो फिर आप लोग जाए.
होय दळवी साहेब.
बस.
रवि साहेब रहे तो.
बरं, आजचा दौरा काय दळवी साहेब, कुठून आला आम्हाला?
आज आमचे मित्र सचिन कोळी यांनी आम्हाला जेवण्यासाठी दुपारी आमंत्रण केलेलं आहे.
हा आ बर,
त्यासाठी आम्ही, मी, सुभाष पुजारी सर, तुम्ही, पण तिघेजण मिळून भास्कररावांना पण सांगितलं होतं, पण भास्करराव काय तर कारणास्तव येऊ शकले येऊ शकले नाहीत.
हा बर, मोटर खोलाल्यात,
दुसऱ्याची अडचण काढण्यात ह्यांची अड ह्यांची अडचण झाली आहे.
यांची अडचण झाली. हा
त्यामुळे आपण आता अर्जुनवाडला निघालो आहोत.
ओके, हेच काय ते आ देखो
रस्ता अर्जुनवाड.
वाह, क्या नेचर है.
क्या मोहब्बत है, क्या नजारा है. दळवी साहब का यूट्यूब चैनल चालू करे लेकिन वीडियो अपलोड नहीं कर रहे, क्या करने का फिर बोलो?
अपलोड करने का रोज एक एक.
ओ मेरा व्हिडिओ तुमच्या मोबाईल नाही एडिट करायला लागत नाही माहिती काय?
मॉनिट मॉनिटायझेशन है.
हम्म हम्म.
काय डायरेक्ट डायरेक्ट अपलोड करायचे.
होय. मेरा हो, मी पण डायरेक्ट अपलोडच करतो सर.
तुम्ही तुम्ही इंस्टावर घेता ना आणि ड्राफ्टमध्ये घेताय.
नाही, इन्स्टावर.
चला, नुकतंच आमचं आगमन झालेलं आहे
आमचे मित्र सरपंच शिवाजी म्हैसाळे यांच्या गोट्यापासून आम्ही निघालो आहोत.
गोट्यापासून.
त्यांची वाहनं उभारलेली आहेत. ते जे सी पी ट्रॅक्टर त्यांचं सगळे
अरे बर बर, क्या बात आहे, भारी माणूस आहे ते, ते पण शांत समाज आहे एकदम.
आहे.
म्हणजे नदीवर जेवढं बघितलं तेवढं.
हां.
ओ हो, हो, हो. अरे रस्ता चुकला. हा बरोबर आहे, बरोबर आहे, चला चला. अरे काय कळलं ना, सच्याचं घर कुठे गेलं? झकास पाहिजे.
Clarity H D quality.
ए ना मग नात करायचं नाही. अभी आपण व्हायरल होने वाले हैं.
सो
तयारी करो व्हायरस की.
सचिन कोळींच्या घरात येत असताना दळवी साहेब, या या या, तुमचे स्वागत आहे कोळी कुटुंबातर्फे. सचिन कोळींनी भास्करराव चुकले नाहीत.
काम लागलं.
भास्करराव दुसऱ्याच्या अडचणीत अडचणी दूर करण्यात आपल्या अडचण आपण अडचणीत आले असं काहीतरी म्हटलं दळवी साहेब. हां नमस्ते.
लगेच जेवायला बसायचं लगेच.
बसाल तस की. <laughs> रोहित माझा मित्र काय म्हणणार, रोहित तुम्हाला बघून हे हिरो आहेत की म्हटलं, हे म्हटलं तू येत म्हटलं सगळं तुला कळते काय काय असते म्हटलं.
ते म्हणाल तर हा हा
तुम्हाला बघून म्हणलं आमच्या संघटनेचे अध्यक्ष आहेत म्हटलं ते दळवी साहेबांना बघून रोहित सर हे हिरो हिरोच आहेत की म्हटले दळवी साहेब.
कोण? सिच्युएशनशिपचे अध्यक्ष.
बरं आता जेवायचं आणि फार्मसीवर जायचं डायरेक्ट,
हाय आत्ता कशाला?
असं आमचं तिघांचं ठरलंय.
होय
मॉर्निंग ग्राउंडला गेलो तुम्ही बीपेडला.
हां आता
आता सजून आलेले आहे जेवणाचे, कडकडून भूक लागली आहे सचिनला. कोरड्या चालू केला त्यानं, दळण दळण चालू केलं त्यानं, डाळ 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 डाळ.
चालू केलं, सगळं चालूच केलं.
चला दळवी साहेब घ्या देवाचं नाव
चला, कुठल्या महादेवाचं घेऊ का?
घ्या, कुठलंही घ्या, आपल्या अर्जुनेश्वरचं घ्या, देव देवाचं घ्या. हे बघा हे आमचे रील स्टार बघा, आमचे रील स्टार संघटनेचे अध्यक्ष, वो आपके संघटना स्थापन करे मालूम है, रील स्टार संघटनेचे अध्यक्ष Pujari sir.
Yes, thank you so much sir. बोलो क्या करा.
जेवणास सुरू केलेलं आहे सचिनने. खाने के बाद क्या रुकने का मना है. हा कसं चालू करा चालू करा चालू करा.
चालू करा. क्रचिंग तुमचं स्लो आहे. सीताफळची पिशवी, सीताफळची पिशवी त्याच्यात.
हां हां ॲडजस्ट ना, लाल रंगाची
हां
होय काय? अच्छा है अच्छा है.
एन्जॉईंग खाना, एन्जॉईंग
अब खाना पीना चालू करो.
क्या एन्जॉईंग?
खाना, enjoying sweet sweet
Sweet sweet chapati, sweet chapati enjoy. जेवण झालेले आहेत मस्तपैकी.
सावकर सावकर उभा.
कसं होतं जेवण?
बेस्ट.
अच्छा है झाको.
अभी खाना हो आखे झाको अभी.
अच्छा
अरे अच्छा है
अच्छा जाको.
खाना खाया अभी आखे झाको.
अजून काहीतरी पेंडिंग आहे दळवी साहेब, काहीतरी पेंडिंग आहे, काहीतरी पेंडिंग आहे.
हम्म. काय पेंडिंग आहे?
सीताफळ रबडी.
आ ओळखला बघा. क्या क्या सर, सीताफळ पेंडिंग आहे.
सीताफळ रबडी
कप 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 पूछो पूछो कप कप कप.
कपलक.
आता ह्याची सीताफळ आपण बोराचं सीताफळ करूया. ते ह्यो आता बदडोवर जायचं आणि हे आणायचं आहे.
करवंद
करवंद नाही हो, बोर हो.
बोर बोराचे बोराचे रबडी.
हा बोर आणायचं, त्याचं रबडी करूया.
निघे.
का टेरेसवर जाणार आहे.
मम्मी कुठे आहेत? मम्मी इथे आहेत की.
टेरेस दाखव ना.
हा.
हो, या की तुम्ही फोटो मध्ये. तुम्ही चाललाय होय? सचिनच्या मम्मी.
टेरेसवर या.
चला, आम्ही येतो. टेरेसवर नेला सचिन. बरं, चला, ठीक आहे.
होय, टेरेसवर या.
दर्शन ते टेरेसचे.
नियोजन करायचं.
दळवी साहेब म्हणणार हाला पटकन जाऊन झोपाय.
मला असं काय नाही, दुसरं काय नाही.
अच्छा आहे, अच्छा आहे. अ, ब- आता डेकर आला बघा.
उशी उशी.
किती, वीस किलोच आहे का ते?
होय. अजून दोन डबल्स कुठे गेलात का माहित?
असं ते असं ते.
बारबेल सगळं टाकलं.
जेवण करून झाल्यानंतर सचिन कोळी यांच्या आम्ही टेरेसवर गेलो. तिथे गेलो असताना असं लक्षात आलं की किती छान असं निसर्गरम्य वातावरण तिथून पाहायला मिळतं. पश्चिमेकडील बाजूस खूप नयनरम्य असे दृश्य होते. आम्ही त्याचे फोटोज आणि व्हिडिओज काढले.
लय जण लय जण गोळा झाली समोरच्या नारळावर, भरपूर समोरच्या नारळावर मधल्या लय जण गोळा झाली. पेटा तर जोरात ते. इधर ही ये कसं लागते सरांना माहित. प्लांटेशन कैसा होता है उसका.
क्या मालूम.
ते ट्रॅव्हलर कोणाची आहे?
ते ती आता आजी आली तिथे ही दोन ट्रॅव्हलर हे एक सावकर वगैरे माहिती आहे का तुम्हाला?
कोणचा हो?
हा,
कोण?
आता तिकडे राहायला गेले थोडा त्यांनी आमच्या शेजारी सुद्धा त्याच्या भावाचे दोन त्याचे दोन.
चला आजी, येतो आम्ही. तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
मला काय तसं म्हणायला येत नाही.
असू दे, शुभेच्छा म्हणा,
काय
नाहीतर म्हणा अच्छा आहे,
अच्छा आहे जाके
अच्छा आहे शुभेच्छा. ते काय सेटअप करून ठेवलं की पाण्याचा.
गोसावी आता उचललं असतं दुसरीकडे असतं, आता उचललं असतं.
नमस्ते दिलीप दादा. दिलीप चौगुले उर्फ सावकार, नदीवरचे आमचे हरवणारी सभासद. काय काय बरं आहे
हा, आहे बरं आहे की.
जेवण?
हे जेवण जाते. आता उद्योग काय नाही हो, उसं जाणारी आहेत, त्यामुळे निवांतच आहे आता.
बर. दळवी साहेब, पुजारी सर, तुम्हारा आपका नाम?
सुभाष पुजारी.
सुभाष, सुभाष पुजारी. आपका नाम भूल रहा हूँ मैं, अभी याद रखिएगा, सुभाष पुजारी.
कोण बघत होतो?
हो, काय करतो पण दुसऱ्या पक्षात पण राहून चालत नाही हो. भाजप किंवा शिंदे हेच राहायला पाहिजे. दुसऱ्याकडे राहून काय उपयोग नाही.
आता जोर कोणाचा आहे त्याच्यावर आहे.
ए, त्या मग काय पास आहे काय?
मग पास आहे तर काय घरचा विचार करून सांगतो म्हणते.
ए,
घर घर बघून काय होंडा अमेज. सावकारांनी म्हणले
रस्ता दिसला नाही इकडं आपल्याला वळल्याला.
होय काय हे आहे वाटतं की
कुठं रस्ता इकडं? आवाजाला रस्ताच नाही.
काय यो
क्यों एवढा काय चांगला वाटला नाही मी.
मग काय यो तो काय सरळ रस्ताच आहे इथं. आवडलं नाही होय?
आवडला नाही.
<laughs> पुढं खड्डा आहे मोठा. बड़ा आता है, वो एडिट करने की जरूरत नहीं पड़ती.
इनका मोबाइल भारी था, पहला वाला मोबाइल. जम्मू कश्मीर में कौन उठाएगा?
चोरीला गेला मोबाईल तुमचा?
हम्म.
ठहरो ठहरो ठहरो. हाँ चलो सर, मिलेंगे.
मिलेंगे मिलेंगे.
दुआ में याद रखना.
इतवार को.
इतवार को, इतवार को याद रखना.
अ, मेरा फोन देखो तो.
क्या मालूम. जेवण करून झाल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासास निघालो. मस्त असे जेवण झाले. मित्रांच्या सोबत असे घालवलेले क्षण आयुष्यभर आठवणीत राहतात. एक सुंदर अशी आठवण घेऊन आम्ही घरी परतलो.